नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे भाजप उमेदवार खासदार संजय काका पाटील यांची भाजप व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद अजित पवार गटाचे राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या निवासस्थानी खासदारांची भेट लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटीसाठी जोर धरला आहे आज संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांची भेट घेतली यावेळी महादेव दबडे यांनी संजय काका पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन फटाक्यांची आतिषबाजी करत जाहीर सत्कार केला यावेळी भाजप पक्षाचे युवा नेते सुशांतदादा खाडे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे अरुण राजमाने किरण बंडगर बेडकचे सरपंच उमेशभाऊ पाटील यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते निवडणुकीला अद्याप रंगत आली नाही समोरचे उमेदवार मैदानात तर येऊ देत असा टोला संजय काका पाटील यांनी विरोधकांना लगावला यावेळी अडीच लाख मताधिक्य मिळेल असा विश्वासही संजय काका पाटील यांनी व्यक्त केला भाजप मित्र पक्ष म्हणून अजितदादा पवार गटाचे मिरज तालुका प्रमुख महादेव दबडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातून संजय काका पाटील यांना मताधिक्य देण्याचे आश्वासन यावेळी दिले आहे मोठ्या प्रमाणामध्ये दहा वर्षामध्ये आपल्याला या जिल्ह्यातले अडचणीचे प्रश्न लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवता आले त्यामध्ये नॅशनल हायवे दळणवळण त्याच्यानंतर आपल्याला रेल्वेचं दुपदरीकरण त्याच्या स्टाफ घेणं त्याचं इलेक्ट्रिफिकेशन करणं आणि इरिगेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी थंड आलं जे अडचणीतले तालुके होते ज्या तालुक्यातून ऊस तोडायला माणसं बाहेर जात होती जा त्या तालुक्यामध्ये सात आठ पी एम सी पाणी आपल्याला देता येतं त्या योजना सगळ्या निश्चितपणाने वर्षाच्या वर्षा कालखंडामध्ये पूर्णत्व लागल्या निवडणुकीचं एक तंत्र आहे ज्यावेळी लोक निवडणूक हातामध्ये घेतात त्यावेळी फार मोठं मताधिक्य आपल्याला या दृष्टिकोनातून मिळतं या निवडणुकीमध्ये ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण निश्चितपणानं या ठिकाणी चार जूनला जो निकाल लागलेला आहे तो अतिशय चांगलं मताधिक्य लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं मोदी साहेबांचं दहा वर्षातलं प्रचंड मोठं काम पार्टीची विश्वासार्हता या सगळ्या बाबींचा विचार करून यामध्ये मोठ मताधिक्य आपल्याला मिळेल याचा विश्वास मला आहे आज असं बोलणं हा शहापणाचा भाग बोलणार नाही पण मोठ मताधिक्य याचा अर्थ ते दोन अडीच लाखाच्या पुढे जाण्याचं निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला ही चित्र स्पष्ट या निमित्तानं होत आहे मित्रपक्ष अजित पवार गटाचे तुम्हाला कितपत मित्र पक्ष शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल बाकीचे आमचे घटक पक्ष असतील सगळे मनापासून आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्या बरोबर भाग घेऊन हे मताधिक्य वाढवण्यासाठी प्रयत्न करतात परवा झालेले सर...